आपण तर भाताचे बरेच प्रकार बघितले, पण आज मी असा वेगळा भात तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदम झटपट असा हा भात बनतो. तर आज आपण हिरव्या वाटाण्यापासून हिरवा भात बघणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. वाटाणाचा हिरवा भात बनवण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर एकदम कमी साहित्यात हा आपला भात आहे तो बनतो आणि घरच्या साहित्यातच हा भात बनतो. तर त्यासाठी इथं मी दोन वाटी एवढा तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ इथं मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तर आपल्याला अशाच प्रकारचा तांदूळ घ्यायचा आहे. तर जास्त चिकटवाला तांदूळ आहे तो घेऊ नका. तर आता त्याच वाटीने इथं मी दीड वाटी एवढा मटार घेतलेला आहे. तर हिरवा मटार ताजा आहे. तर आता सध्या सीझन चालू आहे त्याच्यामुळे ताजाच मटार वापरा. इथं मी दोन मीडियम आकाराचे कांदे असे उभे स्लाइस करून घेतलेले आहे. तर पातळ असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. कोथिंबीर मुठभर घेतलेली आहे. कोथिंबीर भरपूर घाला जेणेकरून आपल्या भाताला छान असा कलर येईल आणि टेस्ट पण. इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. तमालपत्र घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, चक्रीफूल घेतलेला आहे, जिरं घेतलेलं एक चमचा, चार ते पाच मिरे घेतलेले आहेत इथं आणि चार मी लवंग घेतलेले आहेत. इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चार ते पाच, आलं घेतलेलं आहे एक इंच असं कट करून घेतलेलं आहे आणि लसूण. तर चला सगळ्यात पहिले आपल्याला हे तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि इथं आपल्याला धुवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. जर वेळ नसेल तर नाही भिजवलं तरी चालेल.
आपण हिरवं वाटण बनवणार आहोत, त्यासाठी मिरच्या घालायच्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये, आलं लसूण आणि इथं मी जी कोथिंबीर घेतली होती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे पण हे घालायचे आहे आणि ह्याचं आपल्याला छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथं बघू शकता अशा प्रकारचे हे वाटण आहे ते बनवून घेतलेलं आहे. आता आपण भाताला फोडणी देऊया. मध्ये भात बनवणार आहे त्यासाठी इथं मी एक चमचे एवढं साजूक तूप आहे ते घेतलेलं आहे. इथं तुम्ही साजूक तूप नसेल घालायचं तर स्किप करू शकता. इथं मी साजूक तूप एक चमचा आणि जे आपलं खायचं रेग्युलरचं तेल असतं ते मी एक चमचा घातलेला आहे. हे तर तुम्हाला नुसते तेलामध्ये पण करायचं असलं तर तुम्ही करू शकता, पण तूप घातल्यामुळे छान असे आपल्या अजून भाताला टेस्ट येते. आता हे थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे आणि गरम झाल्यावर आपल्याला जे मसाले आपण घेतले होते खडे मसाले ते घालायचे आहे. तर सगळ्यात पहिले आपण घालायचे आहे मोहरी. तर मोहरी छान तडतडली की लगेच ह्याच्यात म्हणजे जिरं आणि जे खडे मसाले घेतले होते ते घालायचं आहे. इथं मी कढीपत्ता पण घेतलेला आहे, तर कढीपत्ता पण आवश्यक घाला. आता हे हलवून घ्यायचं आहे आणि जो कांदा घेतला होता तो घालायचा आहे. तर आलं लसूण आपण वाटण बनवून घेतलं होतं ते घालायच्या आधीच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता कांदा छान असा बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं कांदा जरा हलका भाजून झालेला आहे. आता इथं आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते घालायचं आहे. तर इथं इथं तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता हे वाटण पण छान आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे दोन मिनिटांसाठी. इथं खडे मसाले पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठले घालायचे असेल तुम्ही घालू शकता.
वाटण छान परतून झालेलं आहे आणि ह्या स्टेजला जो आपण मटार घेतलेला होता तो मटार घालायचा आहे. तर मटार भरपूर घाला जेणेकरून भाताला अजून छान टेस्ट किंवा छान दिसेल. इथं आपण मटार भात बनवत आहोत त्याच्यामुळे मटारचे प्रमाण जास्तच ठेवा. आता हा मटार आहे ते आपल्याला दोन तीन मिनिटासाठी असाच ह्या वाटणामध्ये परतून घ्यायचा आहे. छान परतून झाल्यावर तांदूळ घालून घ्यायचा आहे.
इथं वाटाणा छान परतून झालेला आहे. जो आपण तांदूळ धुवून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. आता हे तांदूळ आहे ना छान असा वाटाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असं त्याला हिरवा कलर आलेला आहे. आता इथं दोन मिनिटासाठी परतून घेतल्यावर आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे. तर इथं मी दोन वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी मी दीड त्याच्यात दुप्पट पाणी घालणार आहे. तुमचा तांदूळ कसा आहे तुम्ही तुमच्यानुसार पाण्याचे प्रमाण तुम्ही हे बघू शकता, कारण इथं मी दोन वाटी घेतलेला आहे. तर जर का तुम्ही कढईमध्ये करत असाल तर त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. इथं मी कुकरमध्ये करत आहे त्याच्यामुळे मी दुप्पटच दीडपट पाणी घेत आहे. घालून झालेलं आहे. आता ह्याच्यातच आपण चवीनुसार मीठ आहे ते घालणार आहे. आता हे मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तर तुम्हाला पाण्याचे प्रमाण म्हणजेच वाटीने समजत नसेल तर काय करायचं आहे माहिती आहे तुम्हाला, मी ट्रिक सांगते. इथं आपले हे जे दोन बोटाचे कांड असतात ना, एक आणि दोन, तर असे हे काय करायचं आहेत, असे पाण्यामध्ये करायचे आहेत. आणि जेव्हा असे दोन बोट असे एवढे दोन कांड भिजतील ना तर समजायचं आहे की प पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. तर आता हे जे आहे ते छान असं आता इथं फुल गॅस केलेला आहे आणि फुल गॅसवर आपल्याला हे उकळून द्यायचे आहे. आणि उकळल्याच्या नंतर आपल्याला गॅस फुलच ठेवायचा आहे. एक फुल गॅसवर एक शिट्टी ठेवा करायची आहे आणि कमी गॅसवर दोन शिट्ट्या करायच्या आहेत. ह्याच्यामध्येच आपला भात आहे तो छान असा शिजतो. तर बघू शकता आता पाण्याला उकळी आलेली आहे. तर इथं मी गरम पाण्याचा वापर केलेला होता त्याच्यामुळे छान अशी भाजीला भाताला टेस्ट येते. आता इथं उकळी आले की आपल्याला लगेचच झाकण लावून घ्यायचं आहे.
इथं बघू शकता आपला आता वाटाण्याचा भात आहे तो तयार झालेला आहे.
इथं बघू शकता आता जो आपला मटार वाटाणा वाटाण्याचा भात आहे तो छान असा शिजलेला आहे.
तर झाकण काढून बघते मी तर मस्त असा मोकळा झालेला आहे. इथं आपण कोलम तांदूळ घेतल्यामुळे छान असा भात तयार झालेला आहे. तुम्ही इथं कुठला पण तांदूळ वापरू शकता, पण जास्त चिवटवाला वापरू नका.
इथं आपला झणझणीत असा वाटाण्याचा मस्त मसाले भात तयार झालेला आहे. त्या सगळ्यात पहिल्यावर आपण कोथिंबीर भुरभुरते तर छान अशी टेस्ट लागते. तुम्ही सुद्धा नक्की ह्या सीझनमध्ये असा मटारचा भात करून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.